साइड कर साइड कर साइड कर। मारेगा मारेगा तू मारेगा।
अरे ये
कैसे मार रहा है भाई बंदे को एक दो दे भाई। कब से स्पैम कर रहे शॉटगन, बंदे निकाल दिया फिर मेरा वाला भाई। भाग निकल यार। दूसरे साले पे जब आरपीजी चला तो कोई नहीं निकाल।
हे आई लखाबाई माऊली, प्लीज माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. आई, मी तुमच्या प्रश्नाची, तुमच्या उत्तराची प्रतीक्षा करत आहे.
भाई पीटीएस की मत हाँ भाई बड़ा कवर ही बंदा है पता है, इधर का वाला पूरा लैपटॉप
माऊली, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळू देत. हे आई लखाबाई माऊली, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मला मिळू देत.
आधे बार।
आई,
हाँ
तुम्ही मला फूल पाडून तसे संकेत द्या, आशीर्वाद द्या आम्हाला.
भाई हैकर बोलेगा।
आई, मला माझ्या प्रश्नाचं समाधान करून द्या.
वो 1v4 कर दिया 10 HP क्या ऐसा बंदा है।
आई, माय माझी आई लखाई.
सुनना मेरे डेक को
हे जगज्जननी जगन्मात्र महालक्ष्मी नमोस्तुते. साऱ्या विश्वाची आई आहेस आई तू, ह्या लेकराची माय आहेस तू.
दुबई वाले लैपटॉप बहुत अच्छा आता है।
माऊली, आम्ही तुझ्या दरबारामध्ये आलो. आई, आम्ही तुला शरण आलो, तुझ्या लेकराला शरणागत. माता माऊली, हे आई, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे आई. आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा कर.
हाथ नहीं.
बोल लक्ष्मी आईचं चांगलं. हे बघा, आईनं उजव्या साईडचं फूल पाडून आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे आणि समाधान पण झालं आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आईनं आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. बोल लक्ष्मी आईचं चांग भले, दैवडीच्या आईचं चांग भले, आईच्या गाडीवानाचं चांग भले. लक्ष्मी मैया की जय, लक्ष्मी मैया की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सुन सुन सुन, तू लेट आ, लेट आ, यहाँ से वहाँ पे लेट आ.